नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक सोळा मे दोन हजार चोवीसला हरभऱ्याला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढील प्रमाणे. जळगाव बाजार समिती जात काबुली आवक छत्तीस क्विंटल, कमीत कमी दर सात हजार सहाशे वीस, जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे वीस आणि सर्वसाधारण दर सात हजार सहाशे वीस रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात बोळ आवक चार क्विंटल, कमीत कमी दर सात हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. पुणे बाजार समिती जात लोकल आवक चाळीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात काबुली आवक बेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार दोनशे, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात गरडा आवक एकशे अठरा क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार नऊशे, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सहा हजार रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात लोकल आवक एकशे पंच्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार आठशे सत्तर, जास्तीत जास्त दर सहा हजार पंच्याहत्तर आणि सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे बहात्तर रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल आवक तीन हजार चौपन्न क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार आठशे पन्नास, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे चौपन्न आणि सर्वसाधारण दर सहा हजार बावन्न रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल कमीत कमी दर पाच हजार आठशे, जास्तीत जास्त दर आठ हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात चाफा आवक बेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार सातशे वीस, जास्तीत जास्त दर पाच हजार सातशे वीस आणि सर्वसाधारण दर पाच हजार सातशे वीस रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात लोकल आवक त्रेपन्न क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार सातशे दहा, जास्तीत जास्त दर पाच हजार नऊशे पाच आणि सर्वसाधारण दर पाच हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात काबुली आवक सदुसष्ट क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार सातशे, जास्तीत जास्त दर आठ हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर सात हजार रुपये प्रति क्विंटल. बीड बाजार समिती जात लाल आवक तेवीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार सहाशे, जास्तीत जास्त दर पाच हजार सातशे ऐंशी आणि सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती जात लोकल आवक सात चारशे पंधरा क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार सहाशे, जास्तीत जास्त दर सहा हजार शंभर आणि सर्वसाधारण दर पाच हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. भंडारा बाजार समिती जात काट्या आवक चार क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार चारशे, जास्तीत जास्त दर पाच हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर पाच हजार चारशे साठ रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल आवक एक हजार चारशे सत्तावन्न क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार तीनशे, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे पंचवीस आणि सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे चौऱ्याण्णव रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लाल आवक अठ्ठावीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार, जास्तीत जास्त दर नऊ हजार शंभर आणि सर्वसाधारण दर सात हजार सहाशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लोकल आवक तीन हजार एकशे एकवीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार नऊशे पाच, जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर पाच हजार आठशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात लोकल आवक सातशे त्र्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर चार हजार चारशे, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे पंचवीस आणि सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक सोळा मे दोन हजार चोवीस ला हरभऱ्याला मिळालेले जातनिहाय दर पुढील प्रमाणे. पिंपळगाव बसवंत पालखेड बाजार समिती जात हायब्रिड कमीत कमी दर पाच हजार, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे एक आणि सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल कमीत कमी दर पाच हजार आठशे, जास्तीत जास्त दर आठ हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लाल कमीत कमी दर पाच हजार, जास्तीत जास्त दर नऊ हजार शंभर आणि सर्वसाधारण दर सात हजार सहाशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. चोपडा बाजार समिती जात बोल्ड कमीत कमी दर सात हजार आठशे, जास्तीत जास्त दर आठ हजार तीनशे एकावन्न आणि सर्वसाधारण दर आठ हजार रुपये प्रति क्विंटल. लासलगाव निफाड बाजार समिती जात जम्बू कमीत कमी दर दहा हजार, जास्तीत जास्त दर दहा हजार आणि सर्वसाधारण दर दहा हजार रुपये प्रति क्विंटल. मलकापूर बाजार समिती जात चाफा कमीत कमी दर पाच हजार शंभर, जास्तीत जास्त दर सहा हजार एकशे सत्तर आणि सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात गरडा कमीत कमी दर पाच हजार नऊशे, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सहा हजार रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात काबुली कमीत कमी दर सात हजार सहाशे वीस, जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे वीस आणि सर्वसाधारण दर सात हजार सहाशे वीस रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक पंधरा मे दोन हजार चोवीसला एकूण आवक होती अठ्ठावीस हजार तीनशे ब्याऐंशी क्विंटल आणि आज दिनांक सोळा मे दोन हजार चोवीसला एकूण आवक आहे सव्वीस हजार सहाशे अठ्ठेचाळीस क्विंटल, म्हणजे इथे एक हजार सातशे चौतीस क्विंटलने आवक कमी झालेली आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक पंधरा मे दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा दहा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक सोळा मे दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा दहा हजार रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे शंभर रुपये प्रति क्विंटलने दर कमी झालेला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.